होळीच्या अगोदरपासूनच होळीसाठी कोणती सोंग काढायची, कोणता विषय ठरवायचा याबाबत चर्चा सुरू होते. मग सोंग काढण्यासाठी एक दिवस ठरवला जातो. यावर्षी कोण कोणतं पात्र सादर करणार याची निश्चिती केली जाते. यात कल्पेश सारखे तरुण पुढे असतात. वेळ बदलला, काळ बदलला, तसं सोंगांचं स्वरूपही बदललंय. संध्याकाळी 7च्या सुमारास सोंग तयार व्हायला लागतात. या वर्षीचा विषय काय असणार हे गावकऱ्यांना माहिती नसतं. दरवर्षी सोंग काढण्यासाठी वेगळा विषय निवडण्याचं आव्हान तरुणांसमोर असतं.
काही लोककला आहेत, ज्या लोकपरंपरा आहेत, त्या सध्या लोप पावत चाललेल्या आहेत. तर मग पुढच्या पिढीला त्या लोककला समजल्या पाहिजेत, म्हणून आम्ही यावेळेला काही राक्षस, देव अशा वेगळ्या भूमिका न करता ज्या लोककला आहेत, म्हणजे वासुदेव असेल, पोतराज असेल, गोंधळी असेल, कोळी असतील, मग धनगर असतील, हे सर्व समाज आम्ही या शिमग्याची सोंगाच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे.